नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल
मी कैलास शिंदे, आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका, आपणा सर्वांना नम्र आवाहन करतो की लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहे. आपल्या 25 ठाणे लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी मतदान होत आहे. संविधानाने प्रत्येक भारतीय नागरिकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे, ज्यामधून आपली लोकशाही बळकट होते. त्यामुळे लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी प्रत्येक नागरिकाने मतदान करणे सर्वांचे राष्ट्रीय कर्तव्य आहे. म्हणूनच दिनांक 20 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आपणास नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.